च्या मतावर निवडून आलेला नाही. आता पण तेच जरी विचार ते करत असतील आणि चर्चा करतात, सर्व माळी सर्व माळी माळ्याचा उमेदवार म्हणून मतं जर द्यायचं असेल आणि जातीपातीचं जर राजकारण करायचं असेल तर त्याच्या पाठीमागं कोणी जाणार नाही. आम्ही पण माळी आहे. माळी म्हणून ते उमेदवार नाहीये. तर मगाशी मागच्या अगोदर एका माणसाने सांगितलं, ते कोण आहे? नट आहे. तुम्हाला नट पाहिजे का कार्यकर्ता पाहिजे का नेता पाहिजे? आपल्याला नेता पाहिजे. आपल्या नेत्यांनी जो आपल्या समोर उमेदवार आम्ही बोलणार आहे आणि पुढच्या सभेत आमच्या विभागात बेचाळीस गावं दादा सर्वजण सांगतात बेचाळीस गावाचं काय होईल, परंतु बेचाळीस गावाची आम्ही साहेबांना जाहीर आव्हान देतो. आज साहेब जरी इथं नसतील, काही कारणात साहेबांना येता आलं नाही, परंतु येत्या काही पुढच्या दिवसात साहेब आपल्याला भेटणार आहेत. साहेबांना आजच जाहीर आव्हान देतो, साहेब तुमच्यापेक्षा तुम्हाला मागच्या वेळेस सुद्धा आम्ही सांगितलं होतं का लोकसभेला तीन वेळा शिवाजीराव दादा आढळराव पाटील प्रत्येक बेचाळीस गावातून पुढे राहत होते, परंतु आम्ही सांगितलं होतं साहेब आम्ही त्यांना काय करायचे ते तुमच्या नेतृत्वाखाली ठरवू. आता तुमच्यापेक्षा दहा मतं तरी प्रत्येक गावातून आम्ही शिवाजीराव दादा आढळराव पाटलाला जास्त दिल्याशिवाय राहणार नाही आणि प्रचंड बहुमताने शिवाजीराव आढळराव पाटील निवडून येणार आहे, याच्यात कुठलीही शंका पाळायची काही गरज नाही. धन्यवाद. जय राष्ट्रवादी, जय शिवसेना.